सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटच्या घटक संचामधील आपण प्रश्नमंजुषा अभ्यासित आहोत. आता आपण घटक संच बारा मधील पहिल्या घटकातील दुसरा टॉपिक संवादक म्हणून बालकांशी संवाद व वर्तनाची मार्गदर्शक तत्त्वे यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला प्रश्नमंजुषेवर क्लिक कर अटेम्प्ट क्विज नऊ वर क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. आता आपण यामधील किती प्रश्न आहेत ते बघूया. दोनच प्रश्न यामध्ये दाखवण्यात आलेले आहेत आपल्याला. बघा, प्रश्न क्रमांक एक, वर्गात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणते संवाद योग्य व कोणते अयोग्य ठरतील व का याची कारणे क्रमवार वहीत लिहा. अरे, हा प्रश्न तर वहीत लिहिण्याचा आहे आणि इथं का दिलेला त्यांनी काय माहीत. बघूया आपण ऑप्शन बघूया. ए, आरडाओरडा करत इकडे तिकडे पडू नका रे, वर्गात पूर्ण शांतता हवी, बघ ती तुझ्यापेक्षा किती छान काम करते, चला आता आपण सगळ्यांनी मन लावून हे काम पूर्ण करू या. आता काय प्रश्नाचं उत्तर द्यावं याच्यामध्ये काही समजत नाही आहे, तरी आपण एक कोणतरी ऑप्शन चूज करूया. सकारात्मक उत्तर आपण देऊया. चला आता आपण सगळ्यांनी मन लावून हे काम पूर्ण करूया. या ऑप्शन क्रमांक चारवर आपण क्लिक करावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, वर्गात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने कोणती कृती करणे योग्य व कोणती अयोग्य ठरेल व का याची कारणे वर क्रमवार वहीत लिहा. वहीत लिहिण्याचे प्रश्न त्यांनी इथे दिलेले आहेत. ऑप्शन बघा, मुलांकडे पाठ करून काम करत बसणे, सगळ्या मुलांकडे तोंड होईल अशी बसण्याची जागा निवडणे, मुलांसाठी कृती स्वतःच करणे, वर्गातील सर्वसाधारण कृतीचे नियम सतत बदलत राहणे. याचं उत्तर आपण ऑप्शन क्रमांक दोन देऊया, सगळ्या मुलांकडे तोंड होईल अशी बसण्याची जागा निवडणे. चला तर बघूया आपण सबमिट करून आपल्या प्रश्नाची उत्तरे बरोबर येतात किंवा नाही. सबमिट ऑल अँड फिनिश, उत्तर सेव्ह केलेले आहे आपले. त्यानंतर सबमिटवर क्लिक करूया आपण. या प्रश्नमंजुषेमध्ये वेगळीच प्रश्न आलेली आहेत. बघू आता आपण आपले प्रश्नाचे उत्तर बरोबर येतो काही नाही.
बघणार आहोत आपण. गोवा. अरे वा, दोन्ही प्रश्न आपले बरोबर आलेले आहेत. छान. बघा, आपण सकारात्मक उत्तर दिल्यामुळे आपले प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेली आहेत. आपण सुद्धा गोंधळून जाऊ नये. मी सुद्धा गोंधळलो होतो, परंतु प्रश्नाची सकारात्मक प्रश्नाची उत्तरे आपण दिलेली आहेत, त्यामुळे आपण सुद्धा गोंधळून जाऊ नका आणि हीच प्रश्नाची उत्तरे आपण आपल्या प्रश्नमंजुषेमध्ये द्यावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि इतरांसोबत सुद्धा शेअर करत चला. धन्यवाद.